सार्वजनिक ठिकाणी उपलब्ध असणारे वायफाय नेटवर्क्स व सुरक्षाविषयक सूचना. प्रिया व सीमा शॉपिंगकरता बाहेर पडल्या होत्या. शॉपिंग मॉलजवळच एक कॉफी शॉप होते. त्या तिथे कॉफी पिण्याकरता गेल्या.
वा प्रिया, या कॉफी शॉपमध्ये फ्री वायफाय नेटवर्क आहे. हो, इथे तसं लिहिलंय. आता मी माझे ईमेल्स पाठवू शकते. मी वायफायला कनेक्ट करून काम सुरू करते. तोपर्यंत तू आपल्यासाठी कॉफी मागव ना, प्लीज. हो राणी सरकार. अगं प्रिया, असं वाटतंय की माझा मेल आयडी हॅक झालाय. त्यामधून काही बनावट मेल्स पाठवण्यात आले आहेत. कसं काय? ओह, आता माझ्या लक्षात आलं. तू कॉफी शॉपमध्ये असलेल्या वायफाय नेटवर्क वापरून तुझे मेल्स बघितलेत. त्या नेटवर्कला कनेक्ट करण्यासाठी पासवर्ड होता का? नाही, तिथं कोणताच पासवर्ड नव्हता. अशी फ्री वायफाय नेटवर्क्स वापरताना तुम्ही नेहमी काळजी घेतली पाहिजे.
आजकाल रेल्वे स्थानके, विमानतळं, बसस्थानके, महाविद्यालयाचा परिसर, मॉल्स, रेस्टॉरंट्स इत्यादींसारख्या जवळपास सर्वच सार्वजनिक ठिकाणी मोफत दिल्या जाणाऱ्या वायफाय सुविधेद्वारे साधारणपणे इंटरनेट कनेक्टिव्हिटी देऊ केली जाते. आपण आपल्या मोबाईलवर वायफाय ऑप्शन सुरू केल्यास उपलब्ध असणारी सर्व वायफाय नेटवर्क सहजपणे दिसू शकतात. मात्र मोफत असणाऱ्या वायफाय नेटवर्कद्वारे ऑनलाईन बँकिंग व्यवहार करणे किंवा महत्त्वाचे ईमेल्स तपासून बघणे हे सुरक्षित नसते. अशा प्रकारच्या मोफत असणाऱ्या वायफाय नेटवर्कचा वापर करण्यापूर्वी तुम्ही नेहमीच सुरक्षाविषयक बाबींची खात्री केली पाहिजे. अशा ठिकाणी ऑनलाईन बातम्या पाहणे किंवा तुमचे आवडते ब्लॉग वाचणे कदाचित योग्य असेल, पण ऑनलाईन बँकिंग करण्याकरता हे सुरक्षित नाही. तुम्हाला वरील चित्रात दिसते आहे त्याप्रमाणे सिक्युरिटी एनेबल्ड वायफाय नेटवर्क समोर लॉक असे चिन्ह असते. अशा वायफाय नेटवर्कशी कनेक्ट करणे तुलनेने सुरक्षित असते, कारण अशा प्रकारची नेटवर्क्स ही जरी मोफत उपलब्ध असली तरी पासवर्ड असल्याशिवाय त्यांना कनेक्ट होणे शक्य होत नाही. नेहमी लक्षात ठेवा, विशेषतः सार्वजनिक ठिकाणी जेव्हा तुम्ही वायफाय नेटवर्क्स वापरत असता तेव्हा महत्त्वाच्या व संवेदनशील अशा डेटावर काम करणे टाळा. ज्या वायफाय नेटवर्क्सना पासवर्ड नाही आहे किंवा जिथे पासवर्ड सर्वांना उघडपणे दाखवला जातो अशी नेटवर्क्स वापरणे टाळा. तुम्ही तुमचे ऑनलाईन काम पूर्ण केल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव तसेच बॅटरीची बचत व्हावी याकरता तुमचा लॅपटॉप, टॅबलेट किंवा स्मार्टफोन यावरील वायफाय ताबडतोब बंद करा.